नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे सात वाजलेले आहेत आणि मी शेताकडे आलो. पहा, सूर्यनारायणाचं दर्शन झालेलं आहे. पहा किती शांत वातावरणामध्ये पक्ष्याचा किलबिलाट ऐकू यायला, त्याच्यामुळं किती वातावरणाला शोभा वाढायली. गहू भिजलेला आहे पहा, गव्हावर दव किती पडलेला आहे. हरभऱ्याची रानं पहा किती टट भरली, पॅकच झालीत. एकच पाणी दिलं याला, टोंगळ्याच्या वरी गेला हरभरा. तंबार पहा किती पॅकच झाला. पायलीक्षे धनी निघतात आता याला. दोन पायल्या मेथ्या शेंगा पहा. आता एक पाणी दिलं याला की पूर्ण मेथ्या अशा जबरदस्त होतात, भरतात. आता लसण पाणी द्यायला आला पहा, याला देतो आता थोडंसं. आता असं लई लवकर लवकर पण पाणी देत नाही येत नाही लसणाला, मग लसण असा चांगला होत नाही. रानाला असा थोडा तडा पडून द्यावा लागते तरच पीक चांगलं होते. पहा अंशापोटी पहा कच्ची मेथी, कच्चे पालेभाज्या चांगले असतात खायला. मामाच्या तिकडं आता पत्राकडे जातो मी. मी इथं आता मेथीची भाजी घेतो. कवळी आहे पहा ही मेथीची भाजी. आपल्या मेथीच्या भाजीला शेंगा लागलेल्या आहेत. ही कवळी आहे. मी आता काही आणलं नाही सोबत, त्याच्यामुळे या टोपीमध्येच घेतो. अशी खुडावं लागते अशी. हे भाजी घेतली पहा, एवढी खूप झाली आता भाजी. टोपीच फुल भरली. आपल्या इथं सांबार पण खूप फुलं आलेलं आहे. सांबार असा कवळा घ्यावा लागते. सांबार पण घेतो आता थोडा. इथं ठेवलं पहा आहे. ढोरं बाहेर काढली पहा. गाय चार दिवसाखाली येली, त्याच्यामुळे गाईला घुऱ्या आणून चारल्यात. गहू शिजून आणतात. काढलं काय? काढा. सोडलं वासरू. अरे वा, गावरान गाईची खासियत. वासरू सोडलं की मुत्ती. हे सवय काही हिला बरोबर नाही गड्या, सरा घालायची. हम्म नाही तर कॅटली तिकडं आणि मालक आहे तिकडं. आता ती जरा पलीकड जर सरकली तर चक ढिलं होईल किती सरकत येऊ.
भारी केली अरेंजमेंट. सर्कल जराशी जरी मागे सरकली तरी ढिलं होती ती. आता पाहू आता होत नाही मग. लय अफाट आहे. मोटरसायकल तर कशीच जमत नाही. हा हम्म कस काय? हम्म. किती छान आहे रे पिलू. गुरं असतात तर किती भारी राहत होता. हा लाल खंदारी. लई दिवस झालं दूध काढलं नाही इकडे.
काढता का?
काढतो बरं. कॅटली धार.
आणि ती बुडायची काही
नाही नाही बुडत नाही, आणखी नाही बुडत. तितक्या लांब जाऊ देत नाही. तुम्ही किती फेस आणायला जरा असा फेस लावायचा, असं काढा लागते. तुम्ही तर नुसतं असं ते अर्ध तर खालीच सांडवायला. दोन्ही हातानं काढता येते आपल्याला. टोंगळ्यात कॅटली धरून. हम्म.
तुला तिकडे
टोंगळा जात नाही हो एवढं बांधल्यावर काय व्हायला. लई प्रॅक्टिस आहे दूध काढायची. चर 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 लगे. म्हशीचं कसं काढीत गेलो माहित नाही का तुम्हाला?
आता उद्यापासून काढत राहणार दररोज. एखाद्यावर नसलं की येतं की
काय हरकत नाही. हो पण हे असं बांधायचंच लय अवघड आहे.
काहीच नाही, लय सोपं आहे.
हम्म. तरी गाई गाईमध्ये थोडी हेच आहे, खर आहे.
याला काढून नाही हे काढून झालं
गाय एवढी खर नसती.
म्हणजे तुपली होती ना.
हा थोडी वरी जरा घे तशी धरा. हे तर थान लईच खर आहे. हा
कोणाला काढत म्हणजे हे काढतच नाही का?
नाही काढा लागते बस का. आता कच्चं दूध आहे जरा लई काढू नये. वासराला चार आठ दिवस पिऊ द्यावा.
हम्म.
हा
हम्म.
जरा वासरू बळकट होते.
धन्यवाद गोमाता. आता आम्ही निघालो घराकडे जाण्यासाठी. वासराला मधामध्ये पत्रात बांधलं. दाजी गेली पहा समोर गाडी घेऊन, मई गाडी इथं आहे. आता काही शेताकडे यायचं नाही. निवळ्यामध्ये साखरपुड्याचं आमंत्रण आहे, साखरपुड्याला जायचं आहे. आता मी शेतून आलो, करून घेतो जेवण. दही आणलं,
काकडा
आणि त्या डब्याचं का दोन डबे आणली का?
घटच्या घट आहे दही.
आता चांगलं आहे की कवळ. या गाईचं कसं आहे की बा म्हणते बाई चांगलं आहे म्हणजे या गाईचं चिकट आहे का गाईचं?
काय काय मस्त आहे. ती गाय नाही, ती इकली.
हा, तिचं होतं की चिकट.
हम्म थोडी
आणि तू हॉटेलच आणली.
याच्यात कॅटलीमध्ये कॅटलीतलं टाकलं याच्यात.
कॅटली आणलं, याच्यामध्ये टाकलं, त्यांची कॅटली दिली. हो.
आता निघालो आम्ही साखरपुड्याला जाण्यासाठी.
बाय. समोरच्या गाड्या आमच्याच गावच्या, आमच्याच गावामधली मित्रमंडळी आहे समोरची बी.
कार्यक्रम सुरुवात करण्याच्या अगोदर राजाची पूजा करून घेतली आणि नंतर कार्यक्रम संपन्न झाला. नवरदेव नवरीला शुभेच्छा दिल्या आणि आम्ही सगळ्या मित्रांनी नवरी नवरदेवासोबत उभं राहून एक एक फोटो घेतला. आता आम्ही जेवायला बसलो. वाढ चालू झालेली आहे, तर करून घेतो आम्ही आता जेवण.
आता साखरपुड्याचा कार्यक्रम झाला, आता कुठं जायचं?
आता आम्ही चाललो आता घराकडं. मी आलो आता कार्यक्रमावरून घरी. आरतीच्या शाळेमध्ये आनंद नगरी आहे, तर आरती बनवायली काहीतरी. काय बनवायचं
शेंगदाणे भाजायचे,
घाला नाही, काय बनवायचं काय त्यात?
गुळ शेंगदाण्याचे लाडू.
शेंगदाण्यात लाडू, शेंगदाण्याच्या वड्या छान राहतात ना, त्याचे मस्त पैसे होतात.
हो, दे.
थोडीशी बाजूने काळे डाग पडाव थोडे थोडे काढ. हम्म. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो.